श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, दत्त जयंतीनिमित्त आता हा जो दत्त सप्ताह आहे तो चालू झालेला आहे. प्रत्येक स्वामी भक्त, दत्तभक्त आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणतं तरी पारायण करतच आहे. कोणी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत आहे, तर कोणी गुरुचरित्राचं पारायण करत आहे, कोणी आपल्या घरी पारायण करत आहे, तर कोणी गुरुग्रही पारायण करत आहे. म्हणजेच स्वामींच्या मठामध्ये किंवा मंदिरामध्ये जे सामूहिक पारायण असतं त्या प्रकारचे देखील कोणी पारायण करत आहे. प्रत्येकजण आपल्या वेळेनुसार, आपल्या इच्छेनुसार पारायणाला बसलेले आहेत. पण 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्याला कोणतीही सेवा करणं शक्य नाही. बघा, घरामध्ये काही प्रकारच्या समस्या असतात. कधी बघा कोणाचं जवळच्या नातेवाईकांचं लग्न असतं म्हणून आपण पारायणाला बसू शकत नाही. कधी आपल्या घरामध्ये जर एकापेक्षा अधिक स्त्रिया असतील, 2-3, त्यात कोणाचा मासिक धर्म असतो त्यामुळे आपण पारायणाला बसू शकत नाही. किंवा एखादं छोटं बाळ असतं घरात, त्याला सांभाळण्याच्या पाठी दिवस जातो, इच्छा असूनही आपण पारायण करू शकत नाही. आणि बघा, जे स्वामी भक्त, दत्तभक्त आहेत त्यांना जेव्हा हा अनुभव येतो की माझ्याकडून ह्या सेवा होत नाहीत किंवा थांबल्या आहेत, तर त्याच्या मनाला ज्या यातना होतात त्या कोणाला म्हणजे असं इतर व्यक्तींना सांगण्यापेक्षा जे आपले स्वामी भक्त, दत्तभक्त आहेत त्यांना वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे आपल्या ज्या ह्या संप्रदायामध्ये असलेल्या भक्तांना पारायण करायला नाही जमलं तर त्यांना त्रास होतात किंवा त्यांचं मन कशातच लागत नाही, कोणतंच काम त्यांना करावंसं वाटत नाही. बघा, गुरुचरित्र पारायण करण्याची खूप जणांना इच्छा असते, पण काही कारणास्तव काही समस्या असतात त्यामुळे गुरुचरित्र पारायण आपण करू शकत नाही. तर वाईट वाटून घ्यायची गरज नाही. गुरुचरित्र पारायणच्या सारख्याच तेवढ्याच महत्त्वाच्या आणि प्रभावी देखील असे काही दुसरे ग्रंथ आहेत किंवा सेवा आहेत त्या देखील आपण करू शकतो. आणि त्या सेवा ज्या आहेत ते ग्रंथाचे पठण जे आहे ते या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही कधीही करू शकता. सर्वप्रथम बघा, तुमच्या घराच्या जवळ जर दत्त मंदिर असेल, स्वामी महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल, तिथे जाऊन सर्वात पहिल्यांदा प्रहराची सेवा करा, यागाची सेवा करा. गुरुवारी स्वामी याग आहे, शुक्रवारी चंडी याग आहे. बाकी काही नाही जमलं तरी या गोष्टी तरी नक्की करा. तुम्हाला जर पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही यागाला जा, प्रहराला जा, या तरी सेवा तुम्ही नक्की जरूर करा. बघा, अनेक जणांच्या अशाही अडचणी असतात की जवळपास कुठेही मठ नाही किंवा स्वामींचं मंदिर नाही, तर मग अशा लोकांनी काय करायचं? तर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, त्याच्यासमोर बसून तुम्ही सेवा केली तरी काही हरकत नाही. तर आता बघा, या 7 दिवसामध्ये कोणती सेवा करायची, कशी करायची? बघा, तुम्ही बाकी काही नाही केलं तरी स्वामी चरित्र सारामृताचं एक तरी पारायण करू शकता. रोज 3-3 अध्याय क्रमशः पठण करून एक पारायण करू शकता. ज्यांची इच्छा आहे त्यांनी 7 पारायण करू शकता, 5 पारायण करू शकता. तुमच्या इच्छेनुसार, वेळेनुसार तुम्ही पारायण करू शकता. बघा, आता यामध्येही मी तुम्हाला एक सांगते की जर तुमच्या घरामध्ये छोटं बाळ असेल, त्याला बघून तुम्हाला सर्व काही सेवा पूजा कराव्या लागत असतील, तर तुम्ही पारायणाला बसलाय, स्वामीचरित्र सारामृत पठण करताय, तर तुम्ही अर्धे अध्याय सकाळी वाचले आणि अर्धे अध्याय संध्याकाळी वाचले तरी देखील चालेल. खरं तर पारायण एका बैठकीतच करावं, पण बघा आता काही ऑप्शनच नाही, बाळाला घेणं तुम्हाला गरजेचंच आहे, घरामध्ये काही प्रॉब्लेम असतीलच, तर तुम्ही अर्धे पाठ सकाळी आणि अर्धे संध्याकाळी जरी पोथीतले पठण केले तरी देखील चालेल. बघा, ज्यांचं गुरुचरित्र पारायण चालू आहे त्यांच्याकडून दत्त महाराज खूप मोठी सेवा करून घेत आहेत, पण ज्यांच्याकडून काहीच होत नाही तर त्यांनी काय करायचं? तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं एका पोथीचं पठण रोज करू शकता किंवा मग 11 माळी स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या दत्तगुरू महाराजांच्या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता किंवा तुम्ही अखंड दत्तनामाचा जप देखील करू शकता. स्वामी समर्थ जे आपलं सारामृत आहे पोथी, त्याचं देखील तुम्ही पठण करू शकता. स्वामींचं अखंड नामस्मरण करू शकता. या सप्ताह काळामध्ये तुमच्याकडून होईल तेवढी तुमच्या वेळेनुसार तुमच्या गुरूंना, दत्त महाराजांना, स्वामी समर्थांना तुमच्याकडून सेवा अर्पण करा.
कारण या 7 दिवसाच्या काळामध्ये दत्ततत्व जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं. दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक मंदिरामध्ये, प्रत्येक मठात, केंद्रात पारायणं चालू आहेत. या पारायणांना तुम्ही बसू शकत नाही, तुमच्या काही अडचणी असतील. या 7 दिवसाच्या काळामध्ये दत्ततत्व जागृत होऊन ज्या दत्तलहरी आहेत त्या मोठ्या प्रमाणावर तयार झालेल्या असतात आणि या ज्या दत्तलहरी आहेत त्या आपल्यापर्यंत याव्या असं आपल्याला वाटत असेल तर आपण देखील काही ना काहीतरी दत्त महाराजांसाठी सेवा करणं गरजेचे आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये दत्त बावणी वाचू शकता. या दत्तबावणी वाचण्यासाठी तुम्हाला कोणताही संकल्प वगैरे करायचा नाही. बघा, आपण संसारिक माणसं आहोत, काही ना काहीतरी अडचणी ह्या असतातच. प्रत्येक वेळेस आपली इच्छा असून देखील आपण काही ज्या सेवा आहेत किंवा पारायणं आहेत ते करू शकत नाही. पण अशा वेळेस नाराज न होता, हे नाही करायला मिळालं म्हणून तिथेच न थांबता त्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं काही करू शकतो का, याचा नेहमी विचार करा. बघा, आपण अध्यात्मात का आलो आहे? आपल्याला खूप सारा पैसा मिळावा, प्रॉपर्टी मिळावी यासाठी नाही, तर आपल्या मनाला शांती मिळावी, आपल्या घरामध्ये सुख नांदावं, आनंद राहावा, आपलं घर सौख्य आनंदाने राहावं यासाठी आपण ह्या काही ज्या सेवा असतात त्या करायला हव्यात. या अध्यात्मामुळेच आपल्याला आपल्या आयुष्यातील अडचणींवर मात करण्यासाठी रस्ता दिसतो किंवा आपण त्यावर मात करू शकतो. बघा, तुम्ही दत्तबावणी पठण करा. या 7 दिवसामध्ये तुम्हाला कोणताही संकल्प करायचा नाही, फक्त मला दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करायची आहे एवढंच एक तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही सिद्धमंगल मंत्राचं पठण करू शकता, दत्तबावणीचं पठण करू शकता. रोज तुम्हाला जमेल एवढ्या वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, 11 वेळा करा, 21 वेळा करा, 108 वेळा करा. तुम्हाला जसा टाईम असेल त्यानुसार तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर न चुकता गुरुचरित्रामधील 14वा 18वा अध्याय तुम्हाला रोज पठण करायचा आहे. गुरुचरित्रातील हा 14वा आणि 18वा अध्याय आहे तो मेरुमणी मांडला आहे. ज्यांना पूर्ण गुरुचरित्र पठण करता येणं शक्य नाही त्यांनी हे 2 अध्याय तरी पठण करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. त्यानंतर दत्त महाराजांचं एक श्लोकी गुरुचरित्र आहे ते देखील तुम्ही पठण करू शकता. आता हे एक श्लोकी गुरुचरित्र आहे ते तुम्हाला यूट्यूबवरती अगदी सहजपणे मिळून जाईल. तुम्हाला पठण करणं शक्य जरी नाही झालं तरी तुम्ही यूट्यूबवरती लावून श्रवण देखील करू शकता. बघा, आपण स्वामी भक्त आहोत. आपल्या दत्त महाराजांच्या जयंतीपर्यंत आपल्याला असं मनात सारखं वाटतं, मला काही ना काहीतरी सेवा करायच्या आहेत, दत्त महाराजांच्या सेवा करायच्या आहेत, स्वामी महाराजांच्या सेवा करायची आहेत, पण काही अडचणी असतात त्यामुळे आपण त्या नाही करू शकत. पण जर तुम्ही गुरुचरित्र नाही करू शकत म्हणून मनाला वाईट वाटून न घेता दुसऱ्या देखील काही या छोट्या छोट्या सेवा आहेत, पण त्याचे तुम्हाला फळ देखील त्याच प्रमाणात मोठ्याच प्रमाणात मिळणार आहे. बघा, कोणतीही सेवा केली तर ती वाया जात नाही, त्याचे फळ आपल्याला तर नक्कीच मिळते. आता बघा, एखादं पारायणाला बसलंय, आपल्याला त्याच्याकडे बघून वाईट वाटतं, तो पारायण करतोय म्हणून वाईट वाटत नाही, पण वाईट का वाटतं की आपल्याला इच्छा असून देखील आपल्याला ते पारायण करता येत नाही किंवा ती महाराजांची सेवा करता येत नाही म्हणून आपलं मन दुःखी होतं. पण अजिबात दुःखी होऊ नका. हे नाही झालं तर ते करा, ते नाही झालं तर ते करा, पण तुम्ही आपल्या दत्त महाराजांसाठी, स्वामी महाराजांसाठी कोणती ना कोणती सेवा तुम्ही नक्की या 7 दिवसामध्ये करा. अगदी तुम्हाला काही शक्य नाही झालं तर अखंड जप नाम जो आहे तो तुम्ही या 7 दिवसांमध्ये चालू ठेवा. म्हणजेच दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर बघा स्वामी भक्तांनो, तुम्ही कोणत्याही पारायणाला बसू शकला नाही किंवा सेवा करू शकला नाही म्हणून नाराज न होता ह्या छोट्या छोट्या सेवा जरी तुम्ही केल्या तरी तुम्हाला अखंड दत्तकृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या मुलाबाळांवरती, पतीवरती होईल. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभराटी होईल. चला तर मग तुमच्या सगळ्यांच्या मनातील इच्छा दत्तगुरू महाराज आणि स्वामी महाराज पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथे संपवते. उद्या अशा छानशा माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.